dhanajaymunde यांच्या राजीनाम्याच्या मागणीवरती सुप्रिया सुळे यांनी महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. मंत्री धनंजय मुंडेंनी नैतिकतेच्या मुद्द्यावरती राजीनामा द्यावा अशी मागणी सुप्रिया सुळे यांनी केली. मुख्यमंत्री फडणवीसांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. सरपंच संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना न्याय कधी मिळणार असा सवाल सुप्रिया सुळे यांनी विचारला. अजितदादांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा असं ambadasdanve यांनी म्हटलं.
आम्ही काय मागणी करतोय, आम्ही जे मागणी करतोय आणि सगळे पक्ष, त्याच्यात अजित पवारांचा जो NCP Ajit Pawar आहे तो पण आहेच ना मागणी करण्यात राजीनाम्यात. कुठला पक्ष आहे जो राजीनामा मागत नाहीये? म्हणजे त्यांचा स्वतःचा पण पक्ष म्हणतोय राजीनामा द्या, आणि राजीनामा मी नैतिकतेवर मागतोय. आणि लोकशाहीमध्ये त्या संविधानाच्या चौकटीतच आम्ही करतोय ना जे करतोय ते. आणि पुरावे तर सगळेच देत आहेत, रोज तुमच्या चॅनलवर एक नवीन पुरावा देतोय, अजून काय पुरावे पाहिजे?
एक आरोपी सापडत नाही आणि जे आरोपी सापडलेले त्यांच्याविषयी सरकार तीव्र पावलं उचलत नाही, त्या सरकार कोणतेही पावलं उचलत नाही. म्हणून सरकार, मला तरी असं वाटतं की सरकार या आरोपींचीच बाजू घेतं की काय, या खुनाच्या मागे ज्यांनी खून केला त्यांच्या मागे सरकार भक्कमपणे उभं राहतं की, अशा प्रकारची स्थिती राज्य सरकारची झालेली आहे. अजितदादा एक संवेदनशील नेतृत्व आहे. मी त्यांना विनंती करेल आपल्या माध्यमातून की धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला पाहिजे आणि beed जिल्ह्यामधील गुंडागर्दी ही कमी झाली पाहिजे.